तर हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर खूप दिवसानंतर मी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप सारे मनापासून स्वागत करते. तर आज जे आहे तर ते गावरान कोंबडाचं जे होतं तर ते जेवण किंवा पार्टी म्हणूयात तर ती करायची ठरली होती. तर बऱ्यापैकी आता दुपार व्हायला आली होती आणि कोंबड्या ज्या आहेत तर त्या बऱ्यापैकी सकाळीच सोडतात चरायला किंवा मोकळ्या ज्या खुरड्यात न राहता. तर हा जो कोंबडा होता तर तो झाडावरतीच राहायचा आणि खूप सारा त्याला जे आहे तर ते पकडण्यासाठी आम्हाला प्रयत्न करावे लागले होते, कारण खूप सारं ट्राय करूनसुद्धा तो सात ते आठ जण होतो तर त्यांच्याकडून जो आहे तो तो पळून जात होता. तर खूप साऱ्या प्रयत्नानंतर आम्ही जो आहे तर तो कोंबडा पकडला आणि फायनली घेऊन गेलो होतो कटिंगच्या दुकानात. तर इथे बघा आम्ही पोचलेलो आहोत कटिंगच्या दुकानात आता आणि कटिंग वगैरे करून झाल्यानंतर आपण जे पुढची रेसिपी आहे तर ती करणार आहोत. तर इथे बघा इथे आल्यानंतर ही जी आहे तर ती घार आम्हाला दिसली होती. तर खूप दिवसानंतरचा जो हा अनुभव आहे किंवा बघण्याचा, आम्ही गावाला लहानपणी जर गेलो ना तर आमची आजी सांगायची की दुपारी जी आहे तर ही घार येते आणि कोंबडीची जी पिल्लं असतात तर ती घेऊन जाते. तर बऱ्याच वेळा आमच्यासोबत असं घडलं होतं. तर हे सगळं बघून झाल्यानंतर इथे जे आहे तर ते चाललं होतं कटिंगचं काम आणि कटिंग वगैरे झाल्यानंतर आम्ही आलो होतो घरी. आणि घरी आल्यानंतर इथे बघा जी आहे तर ते चूल पेटवण्याचं काम जे आहे तर ते होतं माझ्याकडं आणि माझ्या भावाकडे. आम्ही दोघांचं जे हे काम होतं तर ते आम्ही बऱ्यापैकी केलेलं. आणि त्यानंतर वहिनी जे आहे तर त्या वहिनी आल्या होत्या चिकन वगैरे घेऊन आणि ते साफ वगैरे स्वच्छ असं धुवून झाल्यानंतर ते घेणार होतो बॉईल करून. आणि आज काय झालं होती यात्रा आणि आम्हाला जायचं होतं यात्रेत. तर हे जे नियोजन आहे तर ते स्पेशल यात्रेसाठी होतं. आणि अगोदर काय केलं, हे चिकन वगैरे जे आहे तर ते छानपैकी मॅरिनेट करून घेतलं आणि तसंच बॉईल करून घेतलं. तर खूप सारा वेळ नव्हता, पटकन आणि झटपट जे आहे तर ते करायचं होतं. तर त्यामुळे जी आहे तर ती ही धडपड किंवा धावपळ जी आहे तर ती चालू होती. तर मस्त म्हटलं आता गावरान कोंबडा आहे तर चुलीवरच जे आहे तर ते स्वयंपाक करावा आणि बाकीचं जे आहे भात किंवा भाजी भाकरी तर त्या गॅसवरतीच करणार होतो, कारण गावाकडे जे आहे तर ती बाहेर चूल करायला लागते आणि भाकरी ज्या आहे तर त्या आहाराला लावल्याशिवाय त्या फुगत नाही किंवा चांगल्या लागत नाही असं आमचं तरी मत होतं. तर त्यामुळे भाकरी ज्या होत्या तर त्या गॅसवरतीच केलेल्या. तर चिकनमध्ये छानपैकी आता मीठ, थोडीशी हळद आणि थोडंसं तेल जे आहे तर ते फोडणीला आधी टाकून घेतलं होतं आणि त्यानंतर अशा पक प्रकारे जे आहे तर ते घेतलं होतं हलवून किंवा मिक्स करून. आणि त्यानंतर ताट हे अशा पद्धतीने ठेवून त्यामध्ये टाकलं होतं पाणी.
तर बघा अशा पद्धतीने जर ठेवलं तर जे आहे तर ते चिकन खाली पातेल्याला लागत नाही किंवा करपत नाही. आणि त्यानंतर कांदा खोबरा जे आहे तर ते छानपैकी चुलीत भाजून घेतलं होतं आणि थोडंसं लसूण, आलं आणि कोथिंबीर, तर अशा पद्धतीचं जे वाटण आहे तर ते छानपैकी पाट्यावरती वाटून घेतलं. आणि त्यानंतर जे आहे तर थोडा वेळ जे आहे तर ते चूल बंद होती आणि आता पुन्हा जे आहे तर ते चूल पेटवून आपण जे कालवण आहे किंवा भाजी त्याला आपण फोडणी देणार आहोत. तर इथे बघा ते शिजवून ठेवल्यानंतर साईडला ठेवलं होतं थोडा वेळ मसाला वगैरे वाटून होईपर्यंत आणि आता छानपैकी जे आहे तर ते बॉईल झालेलं होतं. तर आता यामध्ये जे आहे तर ते टाकणार आहोत मसाले. तर तुम्ही बघा घरगुती मसाला किंवा कांदा लसूण मसाला जो काही कोणता तुम्ही मसाला खाता तर ते मसाले, थोडीशी हळद आणि मिरची पावडरसुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. आणि मटण मसाला सगळ्यात मेन जो आहे तर तो चिकन किंवा मटण मसाला, तर या ठिकाणी तुम्ही धनेपूड जिरेपूड जे असते तर तीसुद्धा यामध्ये टाकू शकता. तर बरेचसे सगळे जे मसाले होते तर ते छानपैकी त्यामध्ये टाकून आपण ते घेणार आहोत आता मिक्स करून, की जेणेकरून ते सगळीकडूनच कोटिंग होईल यासाठी. आणि हे जे चिकन आहे तर ते नॉर्मली गावरान पद्धतीने केलं होतं, कारण गावाकडे जे आहे तर ती अशी पद्धत वापरली जाते चुलीवरती करताना. आमची आजी वगैरे जी आहे तर ती अशाच पद्धतीने जे आहे तर बऱ्यापैकी ती चिकनची भाजी करत असते. तर थोडंसं तेल कमी होतं म्हणून मी जे आहे तर पुन्हा त्यामध्ये आपलं जे थोडं तेल होतं तर ते वरून अशा पद्धतीने टाकणार आहोत. बऱ्याच वेळा आपण काय करतो, आपण चिकन जे आहे तर ते फोडणी देऊन म्हणजेच की अगोदर तेल त्यामध्ये मसाला आणि वाटण वगैरे टाकून जे आहे तर त्या पद्धतीने आपण करत असतो. पण नॉर्मली आज जे आहे तर ते चिकन थोडंसं वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. गावाकडे माझ्या आजी वगैरे किंवा चुलती वगैरे जी करते तर तिच्या पद्धतीचं जे होतं तर तशा पद्धतीचं करणार होतो. तर चवीपुरतं पुन्हा आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे मीठ आणि आपलं जे वाटण होतं तर ते वाटण तुम्ही या ठिकाणीसुद्धा घालू शकता. म्हणजेच की मसाले वगैरे टाकून झाल्यानंतर थोडंसं परतून झाल्यानंतर त्यामध्ये तुम्ही आपण जे वाटण केलं होतं तर ते सुद्धा ॲड करू शकता. किंवा मग आपण जेव्हा पाणी टाकल्यावरती उकळी येते किंवा उकळी यायच्या आधी तर तेव्हासुद्धा तुम्ही ॲड करू शकता. तर मी तर काय केलं, मसाले टाकल्यानंतर थोडंसं जे आहे तर ते घेतलं होतं परतून आणि त्यानंतर आपण त्यामध्ये पाणी टाकून जे आहे तर त्याच्यानंतर आपण वरतून जो आपला ग्रेव्ही होती किंवा मसाला आपण वाटण केलेलं तर ते त्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर छानपैकी खमंग असा वास सुटला होता आणि वाफ वगैरे, संध्याकाळचं क्लायमेट. तर अशा ज्या रुचकर मेजवानी आहेत तर त्या कधीतरी चुलीवरती किंवा गावाला करायला खूप छान वाटतात. तर या ठिकाणी बघा आता त्यामध्ये मी टाकत होते ते गरम पाणी. तर चिकनच्या भाजीमध्ये तुम्हाला गरम पाणीच टाकायचं आहे की जेणेकरून त्याचा जी टेस्ट आहे किंवा तरी आपण तरी जे म्हणूया तर ती खूप छान प्रकारे येते तुम्ही जेव्हा गरम पाणी होतं तेव्हा. तर तुम्ही इथे बघू शकता पातेल्याला जी किंवा भाजीला जी आहे तर ती कशा पद्धतीने तरी आलेली आहे. जास्त काही मसाले न टाकता आपल्याला छानपैकी जी आहे भाजीला तरी आलेली आहे. तर इथे बघा पाणी वगैरे म्हणजेच की रस्सा तुम्हाला किती पाहिजे तेवढा पातेल्यात करून झाल्यानंतर आपण जे वाटण वाटलं होतं ग्रेव्हीचं तर ते यामध्ये टाकून घेतलं आहे. तर बघा तुम्ही या स्टेजलासुद्धा टाकू शकता किंवा मग आपण जेव्हा मसाले त्यामध्ये टाकतो आणि मिक्स करून थोडा वेळ परतून घेतो तर त्यावेळेससुद्धा तुम्ही टाकू शकता, काय हरकत नाही आहे. तर त्यानंतर मी जे आहे तर ते ते छानपैकी अशा पद्धतीने मिक्स करून आपल्याला जे आहे तर त्याला कड काढून घ्यायचं आहे, म्हणजेच की उकळी. आणि तुम्हाला जेवढ्या प्रमाणात त्याची ग्रेव्ही हवी आहे किंवा रस्सा तर तेवढा तुम्ही ठेवू शकता. तर याला छान प्रकारे आता उकळी काढून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण जे आहे तर ते छानपैकी जेवण करणार आहोत. तर बघा लगेच जेवण जे आहे तर ते करणार नाही, यात्रेत जायचं होतं नॉर्मली आणि हा जो स्वयंपाक आहे तर तो स्वयंपाक करून जाणार होतो यात्रेत, कारण तिकडून आल्यानंतर जे आहे तर उशीर होणार होता आणि एकदा आपण बाहेर गेलं किंवा यात्रेला किंवा फिरायला तर माणूस जे आहे तर ते लवकर घरी येत नाही. बऱ्याचसं जे आहे तर ते बऱ्याच वेळा जे आहे तर असं घडलेलं आहे. तर त्यामुळे म्हटलं की अगोदर आपला स्वयंपाक निवांत करून घ्या आणि म्हणजे कसं मनसोक्त आपल्याला फिरता येतं किंवा जे काही शॉपिंग आहे तर ती करता येते, तर त्यासाठी. आणि आधीमध्ये जे आहे तर ते अशा पद्धतीने चूल फुकायचं जे काम होतं म्हणजेच की ती भाजी शिजवायचं, तर ते कॉन्ट्रॅक्ट फक्त मी आणि म्हणजे भावाने आम्ही दोघांनीच घेतलं होतं. तर ते फायनली जे आहे कॉन्ट्रॅक्ट तर ते सगळं आम्ही जे आहे तर ते कंप्लीट केलं होतं. आणि जो कालवणाचा वेव्ज आहे किंवा जी भाजी आहे तर ते अशा पद्धतीने छानपैकी उकळून जे आहे तर ते आम्ही घेतली होती. आणि त्यानंतर जो आहे तर तो थोडासा आपला ग्रेव्ही किंवा रस्सा जो आहे तर तो आटू दिला होता, कारण त्याची टेस्ट वाढण्यासाठी. आणि अशा पद्धतीने छान असा खमंग आपला जो आज बेत होता तर तो झालेला आहे तयार. तर बघा चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच जे व्हिडिओ आहेत गमती जमती किंवा गावाकडचे किंवा रानातले जे व्लॉग आहेत तर ते मी आवर्जून तुमच्यासाठी घेऊन येत राहते. आणि आवर्जून नवीन नवीन जे व्लॉग आहेत तर ते नक्की घेऊन येत राहीन तुमच्यासाठी किंवा तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर यासाठी आणि तुमचा जो सपोर्ट आहे तर तो असाच कायम राहू द्यात. सो आता आम्ही आलो होतो यात्रेतून फिरून आणि फायनली जे आहे तर ते अशा पद्धतीने भांड्यामध्ये कोळशे ठेवून पातेलं ठेवून सर्व केलेलं होतं.